बळीराजासाठी एक दिवस या उपक्रमाअंतर्गत सावंतवाडी तालुक्यातील शारदा विद्यालय मळगाव रस्ता या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षक व मुलांनी शाळा व्यवस्थापन समिती सदस्या रंजना तेली यांच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष बांधावरच शाळा भरवत नांगरणी, तरवा काढणे, भात लावणी आदी शेतीच्या विविध कामांचा आनंद लुटत या सर्व कामांचा प्रत्यक्ष अनुभवही घेत हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवला. विद्यार्थ्यांना बालवयापासूनच शेतकरी म्हणजेच बळीराजाबद्दल आदर व प्रेम निर्माण व्हावे, आपला देश शेतीप्रधान असल्याने मुलांना शेतीविषयी माहिती मिळावी, मुलांना शेतीचे महत्त्व पटावे, शेतीसाठी लागणाऱ्या बी बियाणांची ओळख व्हावी, शेतीची अवजारे, खते, कीटकनाशके या गोष्टींचा परिचय व्हावा या हेतूने जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या वतीने दरवर्षी बळीराजासाठी एक दिवस हा उपक्रम राबवला जातो. जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात हा उपक्रम राबवण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर सावंतवाडी तालुक्यातील शारदा विद्यालय मळगाव रस्ता शाळेतील शिक्षकांनी मुलांसोबत रंजना तेली यांच्या शेतात जाऊन एक दिवस बळीराजासाठी उपक्रमात सहभाग घेत प्रत्यक्ष बांधावरच शाळा भरवली. यावेळी शिक्षक व पालक यांनी मुलांना शेतीविषयी माहिती दिली. यावेळी मुलांना आधुनिक शेती अवजारांची प्रात्यक्षिक दाखवत ती कशी चालवावीत याविषयी देखील माहिती दिली. मुलांनी व मुलींनी यावेळी प्रत्यक्ष शेतात उतरून तरवा काढणे व भात लावणे आदी शेतीच्या विविध कामांचा मुलांनी गाणी, कविता म्हणत या गाण्यांच्या भेंड्या खेळत आनंद लुटला. या उपक्रमावेळी शाळेच्या शिक्षिका सीमा सावंत, वर्षा गवस, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सिद्धेश तेंडुलकर, सदस्य रंजना तेली, पालक गीता गावडे आदी उपस्थित होते. तेली यांनी मुलांना खाऊचे वाटप केले. उपक्रमात सहभागी झालेल्या सर्वांचे सीमा सावंत व सिद्धेश तेंडुलकर यांनी आभार व्यक्त केले. एकंदरीत शारदा विद्यालयाने राबवलेल्या या बळीराजासाठी एक दिवस या उपक्रमाचे माजी विद्यार्थी व मळगाव ग्रामस्थांनी कौतुक केले आहे. Sahadev Raul, Konkan live breaking, Malgaon, Sawantwadi.
जिल्हा परिषद सिंधुदुर्गने गेल्या काही वर्षांपासून जो बांधावरची शाळा एक दिवस बळीराजासाठी उपक्रम राबवण्याचे निश्चित केले, तेव्हापासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मळगाव रस्ताची मुलं हा उपक्रम आनंदाने आपल्या परिसरामध्ये साजरा करत आहेत. यावर्षीचं हे चौथं वर्ष की आम्ही आमच्या शाळेमार्फत हा उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. या उपक्रमाचा उद्देश जो शासनाने निश्चित केला त्याही पलीकडे जाऊन मुलांना आनंद मिळावा, शेतीचा अनुभव प्रत्यक्षरित्या घेता यावा, जवळून शेतीला अनुभवता यावं, यासाठी या उपक्रमाची निश्चितच खरोखर मदत होते. त्यामुळे जिल्हा परिषद सिंधुदुर्गने आयोजित केलेला हा उपक्रम खरोखरच स्तुत्य आहे आणि आम्ही याही पुढे तो तितक्याच उत्साहाने आणि हिरिरीने राबवत राहणार आहोत, जेणेकरून या गावातील मुलांना असेलच शेती पाहिली पण शेती अनुभवली की नाही याचा प्रत्यक्ष अनुभव या उपक्रमातून आपण घेत आहोत. सगळेजण आनंदाने यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करतोय आणि आनंद निश्चितच घेत आहोत. धन्यवाद.